महाराष्ट्र विधान परिषद नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणूक 2024च्या महाविकास आघाडीतर्फे ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल होताच नाशिकच्या विविध शैक्षणिक संघटनेच्या वतीने ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे पाटील यांना जाहीरपणे पाठिंबा देण्यात आला. देवळाली विधानसभा मतदारसंघाचे 2024 राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उत्सुक उमेदवार, शिक्षक सेलचे शिक्षण पदाधिकारी प्राध्यापक जयंत कुमार आहेर यांनी देखील विधान परिषद शिक्षक मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे पाटील यांना पाठिंबा दर्शविला असून, तसेच देवळाली मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे पदाधिकारी जयंतकुमार आहेर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, शहर अध्यक्ष गजानन नाना शेलार, नाशिक तालुका अध्यक्ष रामकृष्ण झाडे, देवळाली विधानसभा अध्यक्ष अशोक पाळदे यांच्याकडे देवळाली विधानसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार म्हणून पक्षाचे पदाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. तरी त्यांच्या पक्षाच्या एकनिष्ठ आणि आतापर्यंत दिलेल्या योगदानाबद्दल पदाधिकारी त्यांचा नक्की विचार करतील, अशी चर्चा देवळाली मतदारसंघात सुरू आहे.
व्यासपीठ, येथे जमलेले सर्व शिक्षक बंधूंनो, अत्यंत आनंदाचा क्षण असा आहे की पूर्ण देशामध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा एक बदलाची नांदी 2 दिवसापासून सुरू झालेली आहे आणि आपणही या शिक्षक मतदारसंघातून आमचे परमस्नेही मित्र ॲडव्होकेट संदीप दादा गुळवे आज जे अर्ज दाखल करणार आहेत आणि त्यांना आपण प्रचंड मताने निवडून आणणार आहोत, हा संकल्प आज आपल्याला करायचा आहे. मित्रांनो, आदरणीय आमचे साहेब शरदचंद्र पवार यांच्या आशीर्वादाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार शिक्षक सेल आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आमचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार आदरणीय दिलीपराव सोनवणे साहेब यांचा शुभ संदेश आणि शुभेच्छा त्यांनी पाठवलेल्या आहेत. तसेच सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी येथे उपस्थित आहेत, त्यांचा पण संपूर्ण पाठिंबा आपल्याला असणार आहे. मी शिक्षकांच्या ज्या काही मागण्या आहेत किंवा ज्यांचे जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल मी बोलणार नाही. के के आयरे सरांनी किंवा इतर आमचे एस के शिंदे सर यांनी संपूर्ण आणि पूर्णपणे विवेचन केलेलं आहे. परंतु तरी मित्रांनो, दोन गोष्टी मी सांगतो.
आज तुम्ही बघितलं असेल, काल परवा बातम्या असतील पेपरला किंवा न्यूज चॅनलला, नीट एक्झाम UGचा घोटाळा हा जो उघडकीस आलेला आहे आणि त्याच्यामध्ये 12वी सायन्सचे मुलं जे भरकटले जात आहेत, ज्या पद्धतीने परीक्षा घेतले जातात त्या व्यवस्थेवरतीच आता संशय विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. म्हणजे हे जे शिक्षण क्षेत्रामध्ये ह्या ज्या गोष्टी घडत आहेत, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, याच्याबद्दल अजून कुठल्याही पद्धतीची क्लॅरिटी शिक्षक संस्था चालकांना आलेली नाही, तर त्याचा सुद्धा आपण अभ्यास करणे गरजेचं आहे. आणि खाजगीकरण आणि 10 वर्षापासून शिक्षण क्षेत्रावर अन्याय, या गोष्टीचा सर्व विचार करून आपण त्यांना मताधिक्याने निवडून आणणे, एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय हिंद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउसहोल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar, Nashik.